शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रावरती संपूर्ण ढगाळ वातावरण असून महाराष्ट्रात मान्सून दाखल झालेला आहे. पावसाची शक्यता देखील या आठवड्यात चांगली आहे. महाराष्ट्रावर आज सोमवार दिनांक दहा जून ते मंगळवार दिनांक बारा जून या काळात, तसेच गुरुवार दिनांक चौदा जून ते बुधवार दिनांक एकोणीस जूनपर्यंत हवेचा दाब एक हजार चार हेक्टोपास्कल इतका कमी राहील. हा हवेचा दाब मान्सून वेगाने पुढे सरकण्यास अत्यंत अनुकूल आहे. त्यामुळे नैऋत्य मान्सूनचे शाखेसह बंगालच्या उपसागरावरही हवेचे कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत असून बंगालच्या उपसागराचे उत्तरेकडील भागावर एक हजार हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. तसेच हिमालयाच्या पायथ्यास नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्याचप्रमाणे राजस्थानवर एक हजार हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. त्यामुळे मान्सून वारे वेगाने उत्तर भारताच्या दिशेने तसेच ईशान्य भारत व वायव्य भारताच्या दिशेने प्रगती करतील आणि मान्सून निर्धारित वेळेपूर्वी भारताचे सर्व भागात दाखल होईल. त्याचा फायदा प्रामुख्याने पाणी टंचाई दूर करण्यात महाराष्ट्रात महाराष्ट्रासह सर्व भारतामध्ये होईल. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात कमाल तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा कमी होईल. त्यामुळे उष्णतेपासून बचाव होईल. किमान तापमान महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात एकोणतीस अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहील. त्यामुळे सकाळी देखील उष्णतेचे प्रमाण कमी होईल. मान्सून आगमनाच्या वेळी विजांचे कडकडाट व ढगांचे गडगडाट जाणवतील. त्यावेळी विजा पडण्याचे प्रकार अधिक असतील. त्यावेळी सुरक्षित स्थळी नागरिकांनी थांबणे गरजेचे राहील. आकाश पूर्णतः ढगाळ राहील. सकाळच्या व दुपारच्या सापेक्ष आर्द्रतेत वाढ होईल. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात वाऱ्याचे दिशेत बदल होऊन वारे नैऋत्येकडून वाहतील तसेच पूर्वेकडूनही वाहतील. मान्सून आगमनाचे कालावधीत वाऱ्याचा वेग वाढेल व आकाश पूर्णतः ढगाळ राहील. प्रशांत महासागराचे पेरूजवळ पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान सोळा अंश सेल्सिअसपर्यंत घसरले, तर इक्वेडोरजवळ ते पंचवीस अंश सेल्सिअसपर्यंत घसरलेले आहे. त्यामुळे ला निनाचा प्रभाव सुरू झाल्याचे दिसून येते. हिंदी महासागराचे व बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान एकतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले असून अरबी समुद्राचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान तीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढले आहे. हे सर्व तापमान मान्सूनसाठी अतिशय अनुकूल आहे.